नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मधून आपलं मनापासून स्वागत करतो. गेले काही दिवस मी दौऱ्यावरती होतो. एक दोन दिवस आवाजही बसला होता, अजूनही थोडासा बसलेला आहे, पण तरीही हा व्हिडिओ करतो आहे आणि तो अत्यंत महत्त्वाच्या विषयावरचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा, त्या पक्षाची टगेगिरी, त्या पक्षाची गुंडगिरी हा आजचा विषय आहे. तुम्ही आज सगळ्या चॅनलवरती हा विषय बघितला असेल की अजितदादा पवार यांचे अतिशय जवळचे सहकारी, स्टँडिंग कमिटीचे, स्थायी समितीचे पुण्याच्या अध्यक्ष राहिलेले माजी नगरसेवक baburaochandere यांनी एका व्यक्तीला, रौंदळ नावाच्या व्यक्तीला काहीतरी जमिनीच्या वादावरून सरळ त्याला दमदाटी केली आणि त्याला अक्षरशः उचलून खाली आपटलं आणि ते आपटून पुन्हा शिवीगाळ तर केलीच असणार त्यांनी. आणि यानंतर ते असं म्हणाले की तुम्ही पत्रकार माझी बाजूच घेत नाहीत म्हणून, माझी बाजू ऐकतच नाही आणि मी त्याला पाडलं नाही, आमची म्हणजे थोडी बोलाचाली झाली, मग थोडीशी हातापाई झाली, तेही पडले आणि मीही पडलो. हे धारांत असत्य आहे. चांदेरे पडल्याचं व्हिडिओत कुठेही दिसत नाही आहे. तो त्यांना फिजिकली कुठल्याही प्रकारचा प्रतिकार करत नाही ती व्यक्ती. हे त्याला मानगूट पकडून असं आवळून त्याला आपटतायत आणि ती व्यक्ती होती ती अतिशय, तीसुद्धा 50च्या पलीकडची व्यक्ती होती. हे स्वतः चांदेरे हे 60च्या पलीकडचे असतील. अशा प्रकारची या वयामध्ये अशा प्रकारची हाणामारी करणं, कुठल्याही वयामध्ये, पण या वयामध्ये दमदाट्या करणं, हाणामाऱ्या करणं आणि तुम्ही अजितदादांचे जवळचे सहकारी म्हणतो दमदाट्या, आणि एकदा नाही, यापूर्वी एका रिक्षाचालकाला दमदाटी केली, कुठे खाऊ गल्लीमध्ये हाणामारी केली, आणखीन कुठे अजून एक दोन ठिकाणी दमदाटी केली, शिबीगाळ करणं, मारामारी करणं, हे baburaochandere यांच्याबाबत सातत्याने घडत असेल आणि तरी देखील त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसेल तर अजितदादांच्या पक्षाबद्दल काय म्हणायचं हे तुम्हीच मला सांगा. अजितदादा म्हणतात की शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने आम्ही चालतो.
शिवशाहू फुले आंबेडकर यांचे विचार नेमके काय आहेत हे या चांदेरेंना माहिती आहेत? हे त्यांचे विचार आहेत? यशवंतराव चव्हाण यांचं नेमस्त, सौम्य, सभ्य, सुसंस्कृत राजकारण आम्ही करतो असा अजितदादांचा वारंवार दावा असतो. हा प्रकार काय होता, कशात मोडतो? चांदेरे यांना आज अजितदादांनी म्हणे झापलं, स्वतः चांदेरे म्हणाले माझ्या मते गुन्हा का नोंदवला गेला नाही? मग अजितदादा म्हणाले की पत्रकारांनी जेव्हा विचारलं गुन्हा का नोंदवण्यात आले नाही, तर त्यावर अजितदादा म्हणाले की कोणीतरी तक्रार करायला पाहिजे ना. अरे कोणीतरी तक्रार करायला पाहिजे म्हणजे अशा प्रकारे गुंडगिरी केली जात असेल तर ती व्यक्ती जिला मारहाण झाली ती किंवा तिचे कुटुंबीय असतील, ती त्या व्यक्तीचे जवळचे लोक असतील, ते घाबरणार नाहीत का? या चांदेरेंची जर अशी दहशत असेल तर त्या व्यक्तीचं संरक्षण करणं आणि त्या व्यक्तीच्या बाजूने उभं राहणं हे राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांचं कर्तव्य नाही आहे का? केवळ आपल्या पक्षाच्या माणसांनी वाटेल ते केलं, कोणाला तुडवलं, लाथा घातल्या, बुक्क्या मारल्या, उलटं पालटं केलं तरी तक्रार नाही केली कोणी. आणि तक्रार कशी करतील? दहशत आहे ना तुमची. अजितदादा हे उपमुख्यमंत्री राज्याचे, त्यांनी स्वतः त्या व्यक्तीला म्हणजे पोलिसांना सांगितलं पाहिजे की तुम्ही त्या व्यक्तीची तक्रार नोंदवून घ्या आणि त्या व्यक्तीला आधार दिला पाहिजे, दिलासा दिला पाहिजे. अजितदादांना असं वाटलं नाही, ज्या व्यक्तीला आडवं खाली पाडलं, त्याच्या डोक्याला जखम झाली, त्या व्यक्तीची विचारपूस करावी, फोन करून, प्रत्यक्ष भेटून. कमाल आहे, अक्षरशः कमाल. आणि तुम्ही सभ्यतेच्या गोष्टी करता. शरद पवार यांचे हे संस्कार होते तुमच्यावरती? शरद पवार यांच्याकडून तुम्ही काय शिकलात? शरद पवारांनी अशा प्रकारचं कधी केले? अशा प्रकारच्या कुठलंही वाक्य त्यांच्या तोंडून कधी आलं नाही. सुप्रिया त्यांच्या तोंडून आलं नाही कधी. त्यांच्या जवळचे जे चांगले सहकारी आहेत त्यांच्या तोंडून कधीही असं वाक्य आलं नाही. पण अजितदादा का घडतंय हे चांदे हे एक उदाहरण नाही आहे. dhananjaymunde आणि त्यांची टोळी बीडमध्ये जो धिंगाणा घालत होती, संपूर्ण गुन्हेगारीचं करण तिथे झालं होतं, त्याला संरक्षण कोणाचं होतं? मोकाटपणे चालू होतं सगळं. आणि हे dhananjaymunde सुद्धा सभ्यतेचा बुरखा लिहून अतिशय शांतपणे सभ्य सुसंस्कृतपणाचा आवरण बोलत असतात, पण त्यांच्यावरती काडीचाही लोकांचा विश्वास, लोकांचा काडीचा विश्वास नाही त्यांच्यावर. आता अजितदादा यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा आणि गोगावले जे शिंदे सेने त्यांच्यात वाद सुरू आहे. त्या वादावरती मला काही बोलायचं नाही. परस्पर एकमेकांवरती तुफान टीका, निंदा, नालस्ती चालू आहे. मग सुनील तटकरे यांचे काय काय उद्योग आहेत, काय काय प्रकरणं आहेत ती आम्ही बाहेर काढू, असं यांनी या शिंदे सेनेच्या लोकांनी म्हणायचं. आणि मग सुनील तटकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते सूरज चव्हाण म्हणतात की गुवाहाटी आणि अन्य ठिकाणी यांचे काय काय व्हिडिओ आहेत ते आम्ही बाहेर काढू. म्हणजे दोघंही एकमेकाचं वस्त्रहरण करतायत. पण सुनील तटकरे यांच्या घराण्याची त्या ठिकाणी ज्या प्रकारची काही एक संपूर्ण दादागिरी आहे रायगड जिल्ह्यामध्ये, त्याचा अनुभव अनेकांनी घेतलेला आहे. हे एक उदाहरण. आणि मी स्वतः तुम्हाला सांगतो की आठवण देतो, म्हणजे एक रस्त्यावरचा जो अपघात झाला होता आणि एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता, तुम्हाला आठवत असेल, आणि गाडी तशीच निघून गेली होती. त्या प्रकरणात राष्ट्रवादीचे आमदार वडगाव शेरीचे सुनील टिंगरे हे त्या ज्या व्यक्तीच्या बाजूने उभं राहण्याच्या ऐवजी जो बिल्डरचा मुलगा होता त्याच्या बाजूने ते लढत होते तिथे सुनील टिंगरे. म्हणजे काय लायकीचा लोकांचा हा पक्ष आहे बघा, लक्षात घ्या तुम्ही. हे सुनील टिंगरे यांना मतदारांनी बरोबर ओळखलं, मतदारांनी धडाही दिला त्यांना योग्य प्रकारे. पण काय चाललंय काय ते बघा तुम्ही. मी तुम्हाला स्वतः अजितदादांचं उदाहरण देतो. मी नुकताच सांगलीहून आलो आहे आणि सांगलीमध्येच त्यांचं उद्गार अनेक वर्षांपूर्वी तुम्हाला आठवत असतील. अजितदादा असं म्हणाले होते की तालुका पातळीवर निवडणूक जिंकण्यासाठी खूप काही करायला लागतं. सभ्य सन्मार्गी लोक या वाटेला येत नाहीत, येतच नाहीत. गावाने ज्यांना ओवाळून टाकले आहेत असे टगे किंवा अर्कच या कामी उपयुक्त ठरतात, उपयोगी येतात. मग या टगेगिरीचं स्वतः अजितदादांनी समर्थन केलं होतं. त्यावेळी मी यांचा भरपूर खरपूस समाचार घेतला होता, दादांचा लेख लिहिले होते, टेलिव्हिजनवर बोलले, चॅनलवरती चर्चांमध्ये, स्वतः भाषणांमध्ये बोललो आहे. अजितदादांचं ते वक्तव्य होतं. हे एक उदाहरण. दुसरं उदाहरण सांगतो तुम्हाला की पुण्यातला जो एक गुंड गजा मारणे, गजानन मारणे, त्याची भेट, त्यांनी पार्थ पवारची भेट म्हणजे अजितदादांच्या चिरंजीवांची भेट घेतली. आता कोणीतरी कार्यकर्त्यांनी म्हणे आणलं आणि मग तो पार्थला काही माहितीच नव्हतं, पण हे चुकीचं आहे, हे अजिबात मला चालणार नाही असं अजितदादा जाहीरपणे ते मुलाचे कान टोचले. कशासाठी भेटलास तू त्यांना वगैरे. त्यानंतर आणि असं पुन्हा घडता कामा नये. पण त्याच्या पुढच्याच महिन्यात, म्हणजे हे तुम्हाला सांगतो, गेल्या जानेवारीत पार्थ भेटला, पार्थला गजानन मारणे भेटला आणि फेब्रुवारी 2024मध्ये पिंपरी चिंचवडमध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला आसिफ दाढी जाऊन अजितदादांना भेटला, ज्याच्यावरती खून, गुन्हे, ब्लॅकमेलिंगचे अनेक गुन्हे आहेत त्याच्यावरती, तो अजितदादांना भेटला. मग पार्थ पवारला तुम्ही जेव्हा जाणता तेव्हा तुम्हाला असे गुंड जेव्हा भेटतात, तुम्हाला काय अजितदादा नैतिक अधिकार आहे आपल्या मुलाला ते बोलण्याचा? तुम्हाला आसिफ दाढी कसा काय भेटला, का भेटला, कशासाठी भेटला? का तुम्हाला जागतिक शांततेबद्दल काही चर्चा करायची होती एकमेकाशी, किंवा रशिया आणि युक्रेन युद्ध थांबवायचं होतं तुम्हाला, कशासाठी भेटला तुम्ही? आता तुम्हाला अजून एक अजितदादांचं वक्तव्य सांगतो. अनेक वर्षांपूर्वी, मला वाटतं एक 13-14 वर्ष झाली असतील कदाचित, त्यावेळी gopinathmunde हयात होते आणि अजितदादांनी बारामती तालुक्यातील एका गावचं पाणी बंद करण्याची धमकी दिली होती. तेव्हा gopinathmundeंनी तुफान टीका केली आणि म्हणाले की दादांची ही शेवटची टगेगिरी आहे, त्यांना निवडणूक लढवण्यासच निवडणूक आयोगाने मज्जाव केला पाहिजे, अशी भूमिका, खणखणीत भूमिका gopinathmunde यांनी मांडली. ज्यांचे पुतणे dhananjaymunde आहे आज जवळचे सहकारी आहेत दादांचे, या dhananjaymunde यांच्या विरोधात पुरावे द्या असं ते म्हणतायत आणि अजितदादा त्यांच्या सगळ्या पापांवरती पांघरून घालतायत की काय असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. पुरावे द्या, पुरावे द्या असं म्हणतात. आम्ही आमचं सरकार आहे, आम्ही पुरावे गोळा करू असं का म्हणत नाही तुम्ही? पण म्हणत नाही तुम्ही तसं. म्हणजे कशा प्रकारचं यांचं काम चाललंय ते बघा. आणि आता तर dhananjaymunde, अजितदादा हे सगळे भाजपचे मित्रपक्ष आहेत, सत्तेत आहेत. आता काय बोलायचं? ज्या gopinathmundeंनी यांच्या निवडणूक लढवण्यास बंदी आणावी अजितदादांवर असं म्हटलं होतं, त्यांची ही गोष्ट. गेल्या वेळीसुद्धा लोकसभा निवडणुकीच्या वेळी अजितदादा विरुद्ध शरद पवार अशी लढाई जेव्हा ती बारामतीमध्ये एक प्रकारे त्यांच्या दोघांतली लढाई होती, सुप्रियाताई निवडून आल्या, त्यावेळी देखील अजितदादांनी थोडीशी दमदाटी केली होती. तेव्हा शरद पवारांनी त्याचा खरपूस समाचार घेतला होता, हे आपण लक्षात घ्या. आता अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला या बाबतीत की यांचे जे काही राष्ट्रवादीचे ठिकठिकाणी अजितदादांच्या पक्षांच्या बाबत अशा प्रकारच्या तक्रारी छोट्या मोठ्या लोक कार्यकर्त्यांबद्दल अशा प्रकारच्या तक्रारी अनेकदा आलेल्या आहेत. राष्ट्रवादी हा भ्रष्टवादी पक्ष आहे, अजितदादा हे भ्रष्टाचारी नेते आहेत असं अमित शहा आणि नरेंद्र मोदी ओरडून ओरडून सांगत होते. राष्ट्रवादी हा भ्रष्टवादी हा पक्ष आहे असं म्हणताना मोदी आणि शहांपुढे शरद पवारांचा चेहरा नसे. शरद पवारांची व्यक्तिशः कोणतेच आरोप नव्हते. त्यांच्यापुढे अजितदादा आणि त्यांची जी गँग आहे सगळी, त्यांचे चेहरे समोर असत. त्यांना भीती दाखवून, ईडीची भीती दाखवून त्यांना पावन करून घेतलं भाजपने. आणि तुम्हाला सांगतो एक शेवटची गोष्ट की आता अजितदादांबद्दल फार भरभरून प्रेम व्यक्त केलं जातं. देवेंद्र फडणवीसांचे ते मित्र आहेत. 70,000 कोटीचे आरोप हे पाण्यातनं केव्हाच वाहून गेलेत, मशीनमधनं ते सगळे कपडे धुवून गेले आले, याची चर्चा आपण खूप वेळा केलेली आहे. प्रश्न असा आहे की अजितदादांच्या पक्षाची प्रतिमा अशी गुंडगिरीची बनलेली आहे, त्याची अनेक अशा प्रकारची उदाहरणं, दमदाटी करणे, पापांवरती पांघरून घालणे, भ्रष्टाचार करणे, गैरव्यवहार करणे, धमक्या देणे आणि प्रत्यक्ष उचलून आपटणं, हे आता प्रत्यक्ष आपण बघितलेलं आहे. या baburaochandere यांच्यावरती गृहमंत्र्यांनी थेटपणे गुन्हा नोंदवला पाहिजे, पण तो गुन्हा तक्रार कुठे आली, तक्रार कुठे आली, लोकांना सांगायचं की तुम्ही तक्रार करा, आम्ही तुमच्या मागे आहोत, असं घडत नाही. आता शेवटची एक गोष्ट सांगतो, ती ऐका. अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढा असं वक्तव्य कोणी केलं होतं? तर सुदर्शन चौधरी यांनी, म्हणजे भाजपचे पुण्यातल्या नेत्यांनी केलं होतं.
ते वक्तव्य केल्यानंतर अजितदादांच्या समर्थकांनी कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या चौधरी यांच्या कार्यालयासमोर तुफान घोषणाबाजी केली आणि त्यांना माफी मागायला लावली. त्यावेळी सुदर्शन चौधरी हे जे म्हणाले होते, काय म्हणाले होते की अजित पवार युतीत नको ही भाजपच्या कार्यकर्त्यांची भावना आहे, ती मी बोलून दाखवली. मात्र आता मला पक्षाने गप्प राहायला सांगितलं आहे. राष्ट्रवादी हा गुंडांचा पक्ष आहे. अजित पवारांसोबतची युती मतदारांनी नाकारली आहे, हे लोकसभा निवडणुकीतील मतदानातून दिसून आले आहे. आणि अजित पवार नको ही केवळ माझीच नाही तर अनेक भाजप कार्यकर्त्यांची भावना आहे, कारण राष्ट्रवादी हा गुंडांचा पक्ष आहे असं स्वतः सुदर्शन चौधरी म्हणाले आणि त्याबद्दल घोषणाबाजी करून प्रेशर आणून त्यांना माफी मागायला लावली राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी. आता शेवटचं उदाहरण, अजून एक उदाहरण सांगतो, मला आठवलं. स्वतः अजितदादा असं म्हणाले होते 8 वर्षापूर्वी, जेव्हा ते राष्ट्रवादी काँग्रेस एकसंध पक्षात होते आणि भारतीय जनता पक्षावर टीका करत होते. ते असं म्हणाले की आमचा पक्ष भ्रष्टाचारी आहे, गुंडांचा आहे, टग्यांचा पक्ष आहे, अशी भाजपची टीका असे. आता आमच्याच पक्षातले लोक तुमच्याकडे येतात आणि म्हणून भारतीय जनता पक्ष हाच गुंडांचा पक्ष आहे, तो भ्रष्टाचारी पक्ष आहे, असं स्वतः अजित पवार म्हणाले होते. म्हणजे एकीकडे सुदर्शन चौधरीसारखे नेते भाजपचे म्हणतात अजितदादांचा पक्ष गुंडांचा आहे, <coughs> स्वतः दादा म्हणतात भाजप गुंडांचा पक्ष आहे. आणि हे दोन्ही गुंडांचा आणि टगेगिरीचा पक्ष म्हणून ज्यांना बिरुद लागलेले किंवा एकमेकांनी दिलेले ते पक्ष आता मांडीला मांडी लावून शेजारी बसले आणि ते म्हणतायत की आपल्याला महाराष्ट्राला विकास करायचा आहे, महाराष्ट्रात कायद्याचं राज्य आणायचं आहे, महाराष्ट्राला प्रगतीपथावर न्यायचं आहे. लोक इतके मूर्ख आहेत अजितदादा? अजितदादा, तुमच्या पक्षाची टगेगिरी लोकांच्या केव्हाच लक्षात आलेली आहे आणि या टगेगिरीवर वारंवार पांघरून टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. बिल्डरांशी संबंध आहेत तुमच्या पक्षातल्या लोकांचे, खंडणीखोरीचे आरोप असलेले लोक तुमच्या पक्षाच्या नेत्यांच्या जवळपास आहेत, दमदाट्या करतात, लोकांना आपटतात. अशा पक्षाबद्दल <coughs> मतदार नाराज असतात हे लक्षात घ्या. नमस्कार.